जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील बहुतांश महिलांनी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत आणि बऱ्याच महिला याच्यापासून वंचित आहेत की त्यांच्याजवळ महत्त्वाचे जे काय कागदपत्रे नाही तर त्यांच्यामुळे त्यांनी ऑनलाईन अर्ज अद्याप देखील केला नाही. आता याच्यामध्ये महत्त्वाचे कागदपत्र जर पाहायला गेलं तर सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे तुमचं पहिलं आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक, त्याच्यानंतर राशन कार्ड. जर तुमच्याकडे राशन कार्ड नसेल तर या ठिकाणी तुमच्या पतीचे जर राशन कार्ड असले तरी लावू शकता. याच्यामध्ये पहिली अट टाकली होती की 15 वर्षापूर्वीचं जुनं नाव त्या महिलेचं त्या राशन कार्डामध्ये असलं पाहिजे. ही अट शासनाच्या माध्यमातून आता शिथिल करण्यात आली आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुमच्या पतीचे जर नाव त्याच्यामध्ये असेल तरी तुम्ही ते लावू शकता किंवा तुमच्याकडे उत्पन्न दाखला असेल तर तो लावू शकता. आणि ह्या दोन्ही जर गोष्टी तुमच्याकडे नसतील तर एक सर्वात सोपा पर्याय म्हणजे एक सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म आहे. तो फॉर्म मी तुम्हाला खाली बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. त्या ठिकाणी डाउनलोड करून तुम्ही त्या फॉर्मवर योग्य ती माहिती तुम्हाला लिहायची आहे. तुमच्या हातानं तुमचं जेवढं उत्पन्न असेल, उदाहरणामध्ये 70, 80, 90 जे उत्पन्न असेल वार्षिक त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि ती पूर्ण माहिती भरून तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी उत्पन्न दाखला असेल किंवा राशन कार्ड असेल याचा प्रश्न मिटलेला आहे. स्वतः सेल्फ डिक्लेरेशनच्या फॉर्मच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याच्यामुळे राज्यातील ज्या वंचित महिला आहेत, ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केले नाहीत, त्यांच्याकडे राशन कार्ड नव्हतं, तर अशा सर्व महिलांनी आता ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे, कारण याची तारीख आता जवळपास शेवटची येणार आहे. त्याच्यामुळं सर्व महिलांनी यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा. त्याच्यानंतर चौथा म्हणजे डॉक्युमेंट म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला वय अधिवास कंपल्सरी केलं होतं, पण शासनाच्या माध्यमातून ही सुद्धा अट रद्द करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही जर तुमच्या शाळेचा तुमच्याकडे पुरावा असेल, उदाहरणार्थ तुमची TC असेल किंवा तुमच्या शाळेचा निर्गम असेल तर तो सुद्धा तुम्ही याच्यासाठी लावू शकता. त्याच्यामुळं ज्या महिला या कारणामुळं जर ऑनलाईन अर्ज करीत नसल्या तरी त्यांनी या ऑनलाईन अर्ज करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जे काय हमीपत्र असेल, आता हमीपत्रसुद्धा याच्यामध्ये 2 ते 3 प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा जे काय हमीपत्र आलं होतं त्याच्यामध्ये बदल करून एक नवीन हमीपत्र देण्यात आलेलं आहे. तेच हमीपत्र तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्याच्यामध्ये तुमचं व्यवस्थित नाव टाकायचं आहे, पूर्ण अटी तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्याच्यानंतर तुमची सही करायची आहे, नंतर अपलोड करायचं आहे. आता हे नवीन आलेलं हमीपत्र जर तुम्हाला माहीत नसेल तर मी खाली या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक टाकून दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर महिलांनो, याच्यामध्ये तुमच्या ज्या काही अडचणी होत्या म्हणजे वय अधिवास किंवा राशन कार्ड याच्याविषयी सर्व अडचणी आता मिटलेल्या आहेत. आता तुम्ही सर्व महिला याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याच्यामुळे जे काही राहिलेल्या सर्व महिला आहेत त्यांनी याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ज्या काही पूर्वी ज्या महिलांना पगार चालू होती, निराधार असेल किंवा संजय गांधी असेल, तर या महिलांना जी पगार चालू आहे तर त्या महिलांनी याच्यासाठी सध्या ऑनलाईन अर्ज करायचा नाही, कारण त्यांनी जर हा ऑनलाईन अर्ज केला तर त्यांचा अर्ज हा त्रुटीमध्ये येऊ शकतो, त्या महिला अपात्र ठरू शकतात. कारण शासनाच्या माध्यमातून अद्याप देखील अशी कोणतीही माहिती आली नाही. त्याच्यामुळं जसं वरून माहिती येईल तशा प्रकारची माहिती तुम्हाला मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्की कळवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं update मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्याविषयी आपण पाहिलं आहे. तुम्ही जर याच्यासाठी ऑनलाईन अर्ज केला नसेल तर लवकर आपला ऑनलाईन अर्ज करून घ्या, कारण रक्षाबंधन म्हणजे 19 ऑगस्ट रोजी याचा पहिला हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. एकूण या महिन्याचे 1500 व ऑगस्ट महिन्याचे 1500 म्हणजे जुलै महिन्याच्या पूर्वी याची घोषणा केली होती, परंतु शासनाच्या माध्यमातून हे ऑनलाईन अर्ज करणे एवढ्या महिलांचे शक्य नसल्यामुळे याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला जुलै महिन्याचा 1500चा हप्ता व ऑगस्ट महिन्याचा 1500चा हप्ता असे एकूण मिळून 3000 रुपये तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच 19 ऑगस्ट 2023-24 या रोजी सर्व महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहे. याच्यामध्ये ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केला आहे तर ह्याच महिलांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये पडणार आहेत. याची पण सर्व महिलांनी नोंद घ्यावी आणि ज्यांनी ऑनलाईन अर्ज केले नाहीत त्यांनी लवकर ऑनलाईन अर्ज करून याच्यासाठी पात्र करून लवकर तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये पडणार आहेत. तर हे होतं महत्त्वाचं update जे की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.